Krishna Govind Gopal Hari, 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 Krishna Govind Gopal Hari. दंडवत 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 दंडवत. मला हो, जगामध्ये अनेक धर्म आहेत, पंथ आहेत आणि प्रत्येक धर्माचे ग्रंथ आहेत.
जसा ख्रिश्चनाचा धर्म ग्रंथ बायबल आहे, हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे, मुस्लिमाचा धर्मग्रंथ कुराण आहे, असे अनेक धर्म आणि अनेक ग्रंथ आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं स्थान गीतेला आहे. काय काय असं आहे गीतेमध्ये की जेणेकरून गीतेला एवढं महत्त्व आहे? तर गीतेमध्ये विशेष करून प पहिल्या अध्यायामध्ये तर श्रीकृष्ण महाराज त्याला हे ज्ञान का देतात, त्याच्या संग का बोलतात? तर त्याचं उत्तर असं आहे की अर्जुन हा युद्ध करायला तयार नव्हता, युद्ध तयार करायला करायला तयार नव्हता. तर त्याला युद्ध करायला प्रवृत्त करण्यासाठी जे शास्त्र सांगितलं ते शास्त्राला गीताशास्त्र म्हणतात. परंतु तुम्ही जर पाहिलं, आपण जर पाहिलं तर पहिल्या अध्यायामध्येच तेवढं काही गीतेचं महत्त्व आहे, म्हणजे युद्धाबद्दल गोष्ट काढलेली आहे. आणि फार लय झालं तर दुसऱ्या अध्यायामध्ये विषय काढलेला आहे गीतेमध्ये म्हणजे युद्धाचा. बाकी सोळा अध्याय, अठरा अध्यायापैकी सोळा अध्यायामध्ये कोणताही म्हणजे युद्धाचा विषय नाही. तर कोणते विषय आहेत मग? तर अनेक विषयावर श्री अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचार विचारले आहेत आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्यांना उत्तर दिलेले. तर अनेक अनेक महत्त्वाचे प्रश्न त्यांनी विचारले. त्यांनी विचारलं देवा, श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात की देवा अर्जुना की मी हे शास्त्र, मी हे ज्ञान पूर्वी इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मने प्राह मनुरिक्ष्वा कविव्रत एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षिदु सकाले मे माता योगो नष्ट परंतु. तर हे मी ते ज्ञान अगोदर विवस्वानाला दिलं, विवस्वानाला मनूला दिलं आणि म्हणून इक्ष्वाकूला दिलं, इक्ष्वाकून आपलं पुत्र, असं हे एवं परंपरा प्राप्त, हे परंपरेनं प्राप्त झालेलं जे ज्ञान आहे ते मी तुला सांगतो आहे अर्जुना. आणि हे फार काळ गेला, सकाळी नियमाता योग नष्ट पण हा योग हे ज्ञान हे नष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळं स यवायम मायाते योग प्रोक्त पुरातन भक्तोशी मी सखाची ती, तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, म्हणून मी तुला हे ज्ञान पुनश्च सांगत आहे. अर्जुनाचा म्हणजे भरोसा नाही, कारण अर्जुनाच्या मामाचा मुलगा येतो श्रीकृष्ण म्हणजे अर्जुनाच्या मामाचा मुलगा आणि अर्जुन म्हणजे श्रीकृष्ण महाराजाच्या आत्याचा मुलगा, म्हणजे आत्या मामाचे लेकरं येत होते. तर ते अर्जुनाचा भरोसा नाही. ते म्हणतं देवा तुमचा तर अपरम होतो जन्म, तुमचा तर आजकालचा जन्म आहे, परम जन्म विवस होता. कथमेत तुझ्याने तो माझो प्रोक्तवाणी. तुमचा तर आताचा जन्म आहे आणि विवस्वानाचा तर कवाचा जन्म आहे, आणि तुम्ही त्याला कसं काय सांगितलं शास्त्र? मग श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना आजोपी मी कोण आहे? मी आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामी स्वरूपी. आजोपी अजन्म आहे आणि अव्ययी आहे, अविकारी आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूताचा ईश्वर आहे, सर्व प्राण्याचा ईश्वर आहे, धाता माता पितामह आहे. वेद्यम पवित्र ओंकार वृक्षामय होते गतीर भरता प्रभू साक्षी निवास शरणम सोबत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्ययम. अरे अर्जुना तपामी हम वर्षम निगृणामित सुजामित. अरे अमृता मीच मीच पाऊस पाडितो, मीच अवर्षण पा अवर्षण करतो. तपामी सुजामित अमृतम सह मृत्यूचे, मी अमृत आहे, मी मृत्यू बी आहे अर्जुना. मृत्यूचे सत बी आहे ना असत बी आहे. मी अव्यक्त बी आहे, व्यक्त आहे. तुला सगुण म्हणू की नगुण नरे, सगुण निर्गुण एक गोविंद रे असं म्हणलेलं आहे संतांनी. तर मी सगुण बी आहे, सत सच्चा अर्जुना. आणि अर्जुना हे एवढं असून देखील तुला तू मला ओळखत नाहीस, तूच काय सगळे जग मला ओळखत नाही. कारण मी म्हणजे मा मनुष्य वेश धारण करून आलेलो आहे आणि त्यामुळं मला हे लोक ओळखत नाहीत. मी आजोपी सन्न व्ययात्मा आहे, भूताचा ईश्वर आहे, पण प्रकृतीला मी अधिष्ठित करू, मायेला कह्यात घेऊन मी जन्म घेत असतो आणि मी माझं हे जन्मकर्म दिव्य आहे. माझं जन्मकर्म दिव्य आहे, तुझं जन्मकर्म जीवाचं जन्मकर्म दिव्य नाही. त्यामुळं अर्जुना तुला बोधीमय होती ना जी जन्माने तो जन्म, तुझे माझे अनेक जन्म झाले अर्जुना, पण तान्या वेद सर्वांनी, त्याच्यातले मला सर्व माहीत आहेत, तुला एकही माहीत नाही. तन्या वेद सर्वांनी न तो मेथ परंतप, कारण मी आजोपी सन्न व्ययात्मा भूता नामे स्वरूपी सन्न प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवामी आत्ममाया. का येतो मी? अरे कधीतरी येतो पृथ्वीवर. का यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभित्थानम धर्मस्य तदात्मानम सृजामि. कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय दुस्तुताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि हे माझं जन्म कर्म समे दिव्ये मेवम यवेती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. माझं जन्म दिव्य जन्म करणं ज्याला कळालं ना अर्जुना, त्याला पुन्हा ह्या जन्मात येण्याची गरज नाही. म्हणून हो आपण परमेश्वराचं दिव्य जन्मकर्म समजून घ्यायला पाहिजे. श्रीकृष्ण महाराजाचं चरित्र जर तुम्ही बघितलं तर श्रीकृष्ण महाराज देवकीच्या विनंतीवरून त्यांनी देवकीनं विनंती केली, वसुदेवानं दिन तप केलं आणि त्या तपाच्या जोरावर श्रीकृष्ण महाराज बंदी खाळीमध्ये त्याच्या पुढं बारा वर्षाची येऊन उभा राहिली. हे जन्म दिव्य जन्म कर. आणि मग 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 देवकी माता म्हणली, देवा अरे तुम्ही जर बारा वर्षाची येऊन उभा राहता माझ्या पुढं तर लोक मला कसं म्हणतील की तू माझा मुलगा आहेस? असं नाही, तू माझ्या गर्भातून जन्माला ये. आणि ही विनंती केली आणि श्रीकृष्ण महाराजांनी ती विनंती स्वीकारली आणि तिच्या गर्भातून पण तिला सांगितलं, वसुदेवाला सांगितलं की तुम्ही मला गोकुळात नेऊन घाला, जन्म झाला कीच मला गोकुळात नेऊन घाला. ते म्हणले ठीक आहे, पण कसं काय आमच्या हातात तर सगळ्या बेड्या आहेत, तर कसं काय नेऊन घालावं आम्ही? ते म्हणले त्याची चिंता तुम्ही नका करू, त्याची चिंता मी करतो. आणि मग श्री माय बाबा जेव्हा श्रीकृष्ण महाराजाचा जन्म झाला, आठव्या मुलाचा जन्म झाला ना, त्यावेळेस मुलगा तो मुलगा जन्माला की ह्या याच्या आईवडिलाच्या हातापायातल्या बेड्या तुटून गेल्या आणि ते फ्री झाले, मुक्त झाले. आणि त्या वसुदेवानं त्या श्रीकृष्ण महाराजाला डोक्यावर घेतलं आणि मग आता यमुना भरलेली होती, पावसाळ्याचे दिवस होते, यमुना भरलेली होती. आणि मग जायचं कसं आता पलीकड, आणि लेकरू काही कसं माझ्या डोक्यावर, आता जायचं कसं? तर श्रीकृष्ण महाराज ती यमुना वर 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 चढायली. कशाला? श्रीकृष्ण महाराजाचं दर्शन घ्यायला, त्या पायाचं दर्शन घेण्यासाठी वर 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 चढत आहे. आणि अशा वेळेस मग श्रीकृष्ण महाराजांनी ते स्वतःचा पाय खाली लावला, वर यमुना सळकण कमी झाली आणि तिनं त्या वसुदेवाला जायला जागा दिली. आणि मग वसुदेव गेले तिथं. गेल्यानंतर त्या मुली त्याला यशो यशोदा मातेला मुलगी झाली होती आणि त्या ती मुलगी घेतली आणि ह्या मुलाला तिथं ठेवलं. श्रीकृष्ण महाराजाला तिथं ठेवलं माय हो, त्या मुलीला घेतलं, ती मुलगी घेऊन घरी आले त्या मथुरेत. पुन्हा त्याच्या हातात जशाला तशा बेड्या पडून गेल्या. आणि मग तो लेकरू रडलं, कंस आला, कंसानं त्या लेकराला धरलं, पा एका दगडावर आदळायचं की ते लेकरू सुटून पळून गेलं. आणि तिनं सांगितलं, अरे कंसा मला काय मारतोस, मी तर अबला आहे. आणि पण बघ तुझा जो शत्रू आहे तो गोकुळात वाढतो आहे, गोकुळात गोकुळात वाढतो, गोकुळात कृष्ण काय म्हणतात हां तर गोकुळात वाढतो आहे. आणि असं म्हणल्यानंतर पुन्हा त्याचे लाईट लागले कंसाचे आणि त्यानं श्रीकृष्ण महाराजाला त्या लेकराला मारण्याची घाट रचला. आणि अनेक म्हणजे लोक अनेक मोठा मोठाले दैत्य श्रीकृष्ण महाराजाकडे पाठवले, पण श्रीकृष्ण महाराजांनी त्यांना अर्धच मारून टाकलं, विज्ञान शक्तीनं मारून टाकलं. परंतु त्या परंतु श्रीकृष्ण महाराजांना मात्र प्रतिवार कधीच कंसावर केला नाही, कधीच कंसाला ठार मारण्याचा प्रयत्न केला नाही. आणि शेवटी देखील ज्यावेळेस ज्यावेळेस आणि श्रीकृष्ण महाराजांना असं म्हणजे त्याचा जन्मच दिव्य जल जन्मच कर्मच दिव्य होतं, जन्मच त्याचा दिव्य होता. एकदा ब्रह्मदेवानं हे काय झालं, हे इंद्राची पूजा करायची, त्या गोवर्धनाची पूजा करायचं ठरलं आणि मग सगळे लोक दरवर्षी गोवर्धनाची पूजा करायला जात होते. पण श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं यावर्षी आपल्याला म्हणजे इंद्राची पूजा करायची नाही, आपल्याला गोवर्धनाची पूजा करायची. आणि मग ठीक आहे म्हणले. मग श्रीकृष्ण महाराजाचं ऐकलं सगळ्यांना, परंतु मग इंद्राला कळालं, इंद्र कोपला आणि कोपल्यानंतर त्यानं एवढ्या म्हणजे एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की त्या मग त्या पावसात लोक मरतात का जिवंत राहतात हे काही समजून गेलं. मग श्रीकृष्ण महाराजांना तो म्हणजे दिव्य जन्मकर्माच्या यानुसार तो गोवर्धन उचलून धरला आणि मग सगळ्या लोकांना काठ्या वगैरे लावल्या आणि पाऊस कमी झाला. नंतर मग ते निघून गेले. परंतु त्या इंद्राची पूजा केलीच नाही त्यांनी. कोणाची केली? त्या याची केली, गोवर्धनाची. कारण गोवर्धनावर आपले ढोरं चालतात, गोवर्धन पशु पशुचं रक्षण गोवर्धन करतो म्हणून गोवर्धनाची पूजा करायची, इंद्राची करायची नाही. इंद्र काय देतो आपल्याला? आणि मग आणि मग आणि इंद्राचा इथं खालीपाना झाला. पुन्हा एकदा ब्रह्मदेवानं त्याची हे परीक्षा घ्यायची ठरवलं श्रीकृष्ण महाराजाचं आणि सगळे लेकरं चोरून नेले गावातले, गुराखी चट चोरून नेले. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना दिव्य जन्म करणं होतं आणि त्याचं त्या दिव्य जन्मकरणाच्या साह्यानं त्यांनी पुन्हा जशाला तसे लेकरं तयार केले आणि प्रत्येक घरोघर ते लेकरं पाठवून दिलं. आणि मग काय दिसाला ब्रह्मदेव बघाय आला, काय चाललं इकडं बघू द्या, ते लेकरं लेकरापायी माणसं मेले का आहेत तर त्या लेकराच्या विरात, असं पाहण्यासाठी आणि आला तो ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवानं पाहिलं सगळे सुखी येतं, लेकरं जशाल तशी येतं. आणि म्हणून मग त्याला समजलं की नाही बाबा, आपल्यापेक्षा हा ही शक्ती जी आहे श्रीकृष्ण महाराजाची ताकद, पावर, त्याचा जन्म कर्म हे दिव्य आहे. जन्म कर्मचे मे दिव्य मेव मेव वेती तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोडून. हा श्रीकृष्ण महाराजांना पुन्हा अर्जुनाने एकदा विचारलं, देवा तुम्ही बी मनुष्य देह धारण करून आले, आम्ही बी देह देह धारण करून आलो, आणि तुम्ही बी क्षत्रिय आहात, मी क्षत्रिय आहे, तुम्ही बी हजारो सैनिक मारले, लोक शत्रूला मारलं, म्हणजे म्हणजे त्या जरासंधानं सतरा वेळा स्वाऱ्या केल्या, त्या सतरा वेळा स्वाऱ्यामध्ये तू तुम्ही त्या लोकांना मारलं आणि मग तुम्हाला पाप लागत नाही आणि आम्हाला का पाप लागत आहे? श्रीकृष्ण महाराजांना उत्तर दिलं त्याला. मग श्रीकृष्ण महाराज म्हणते अर्जुना, म्हणजे ते म्हणले नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा, मला कोणतेही कर्म बाधा करू शकत नाहीत, मला कर्म बांधू शकत नाहीत, कारण मला कोण्याही कर्माची आशा नाही, कोणाच्या कर्माच्या फळाची आशा नाही. नमाम कर्माने लिंपंती न मे कर्म फले स्पृहा आणि इति माम व्यभिजानाति कर्म भिन्न संबंधी. अर्जुना तू बी असं जर जाणून तू बी निष्काम कर्म केलेस तर तुला देखील कर्म बांधू शकणार नाही. म्हणून मायबाबो आपण देखील जे कर्म करायचे त्या कर्माची आशा धरायची नाही. अनाश्रित राहता, अनाश्रित कर्म फलम कार्यम कर्म करोती या संन्यासीच योगीचं न निर निर्णचाक्री. तशा माणसाला काय म्हणलेले ते संन्यासी म्हणले, योगी म्हणले. कोण्या जो माणूस आहे ना म्हणजे कर्मफळाची आशा, अनाश्रित कर्मफळ, कर्म तर करतो पण कर्माच्या फळाची आसक्ती नाही, कर्माच्या फळाची आश्रित राहत नाही, त्याला श्रीकृष्ण महाराज म्हणले अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या सो संन्यासी, त्याला संन्यासी म्हणले आणि योगी म्हणले. आणि श्रीकृष्ण महाराजाला पुन्हा अर्जुनाने विचारलं, देवा मग नुसते कपडे धारण केलेलंच त्याला संन्यासी म्हणावं का आणि का कोणाला म्हणावं संन्यासी, संन्यासी कोणाला म्हणावं? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना नुसते कपडे माझ्यासारखे लाल कपडे घालून किंवा काळे कपडे घालून किंवा पिवळे कपडे घालून तसे तो संन्यासी नाही, तो संन्यास हा मनातून झाला पाहिजे. संन्यासी मनातली प्रवृत्ती आहे, मना मन निवृत्ती झाली पाहिजे आपली. जसं आपण एखादं मिष्टान्न खाल्लं आणि वमन झालं, त्या वमनाकडे आपण बघत देखील नाही, तसा हा संसार सुटला पाहिजे आणि त्या त्याप्रमाणे आपण असलो पाहिजे. तर आपल्याला तसा त्याला त्याग म्हणतात, त्याला स त्यालाच संन्यास म्हणतात. तसा जो त्याग होतो तर त्या त्यागाला संन्यास म्हणतात. तर संन्यासी तर ते म्हणले मग संन्यासी म्हणजे कपडे घालणाराच संन्यासी नाही, गृहस्थाश्रमात राहणार देखील माणूस संन्यासाचं पद प्राप्त करून घेऊ शकतो. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती. जो माणूस संन्यासी आहे कोणता, जो कोणाची अपेक्षा करत नाही, कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही करत आणि कोणत्याही प्रकारचं कोणी अपेक्षा नाही करीत आणि कोणाचा द्वेष करत नाही. मग बाबा आपण ह्या संसारामध्ये जगत असतो जगत असतो आणि जगताना आपल्याला भले आणि वाईट कर्म आपल्याला भोगावं लागतात. त्या अनंत सृष्टीमध्ये आपणच केलेले कर्म आहेत का, आपणच केलेले कर्म आहेत आणि त्या कर्माचे फळं आपल्याला ह्या जन्मी भोगावं लागतात. जसे पुढं पुढे येते कर्म, जसे पडून येते त्याप्रमाणे. कारण मनुष्य हा संत आणि असंत कर्म करत असतो. संत कर्म कमी करतो, असंत कर्म नव्याण्णव टक्के करतो आणि त्या असंत कर्म नव्याण्णव टक्के केल्यामुळं आपल्याला असंत कर्माचा भोग जास्त भोगावा लागतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख पाहता जवा पडे आणि दुःख येतंय पर्वता एवढे. का बरं पर्वता एवढे येत आहे? कारण आपण अनंत सृष्टीमध्ये तसे वाईटच कर्म केले. तर अशा प्रकारचं ज्ञान श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याला गीतेमध्ये सांगितले, म्हणून गीतेला श्रेष्ठ ग्रंथ म्हणतात. गीतेचा गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला स्थित प्रज्ञेचे लक्षण सांगितले. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म कसं करावं हे सांगितलं. कर्मयोग आहे तो, तर ते म्हणले कसं कर्म करायचं? अर्जुन म्हणला कोणचं कर्म करावं?
भजे, पाप, आपलं पोळ्या, सार भात आणि हे
ते म्हणले अर्जुना यज्ञार्थात कर्म नो नेत्र, परमेश्वरासाठी कर्म केले पाहिजे. यज्ञार्थात कर्म नो नेत्र लोकयम कर्मबंधन तदर्थम कर्म कोणते मुक्त संघ समाज.
पापड्या तळू का एक दोन? हो.
मुक्त म्हणजे कर्मानं कर्माच्या कर्म म्हणजे परमेश्वरासाठी आपण जेवढे कर्म केले ते कर्म आपल्याला बांधू शकत नाहीत, परंतु जे संसारासाठी कर्म केले आपण ते आपल्याला बांधून टाकतात.
फक्त उपारापुरतं कोणीच खाणार नाही. दोन पापड्या तळते मग हा.
पुन्हा श्रीकृष्ण महाराजांना अतिशय महत्त्वाचा एक विषय आपल्याला सांगितला आहे. ते म्हणले हे जे घर आहे, हे जे शरीर आहे, हे आत्म्याचं घर आहे. शरीर घर आहे, शरीर कोणाचं घर आहे? आत्म्याचं. आणि शरीराचं घर आपण बांधलेलं ते घर आपल्या शरीराचं घर आहे. म्हणजे आपलं घर, आपल्या आत्म्याचं घर हे शरीर आहे आणि शरीराचं घर हे आपल्या सिमेंट मातीचं घर आहे. पण ह्या घरामध्ये आपल्याला तीन गुणानं मायेनं बांधून टाकलेलं आहे. रज तम सत्व याचं ज्ञान आपल्याला दिलं आणि हे ज्ञान आपल्याला झालं पाहिजे आणि ह्या ज्ञानाचा आधार घेऊन आपण त्याप्रमाणे सतर्क राहिलो पाहिजे. तर काय म्हणले ते, ह्या आपल्या ह्या ह्या घरामध्ये मायेनं आपल्याला तीन गुणानं बांधलेले, रज तम सत्व. रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक आहे, तो आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव त्यांनी बदनात ते कर्म संगेन देईना, आणि कर्माच्या संगतीनं आसक्तीनं तो बांधून टाकतो. दुसरी गोष्ट, हा जो तमोगुण आहे. तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिनाम, प्रमाद आळस निद्रा तयार करतो तो आणि प्रमाद निद्रावी तन्नी बदनाती भारत. आणि सत्वम सत्वगुण सत तत्र सत्व निर्मलता प्रकाशिक बनामय, प्रकाशिक आहे तो, पण सुखाच्या संगतीनं सुख संगेन बदनाती ज्ञानसंगेन चालक. अशा रा काम क्रोध लोभ, र काम क्रोध लोभ हे तीन ह्या घरामध्ये आपण ज्या घरामध्ये राहत रूपी घरामध्ये आपण राहतोच ना, त्या घरामध्ये तीन साप आहेत माय बाबा. ते तीन साप म्हणजे रज, तम आणि सत्व. तर रजो म्हणजे रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण, म्हणजे काम, क्रोध आणि लोभ. सांगायचं म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे काम, क्रोध, लोभ. तर हे तीन साप आहेत. त्या तीन सापाच्या घरात आपण राहत असतो. तर त्या सापावर जर आपला चुकून पाय पडला तर आपलं आपलं सगळं संपून जाते. मायबाबा रावण होता, रावणाचा क्रो काम नावाच्या सापावर पाय पडला का नाही, आणि तो त्याचं तो तर गेलाच गेला, पण त्याचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्याचं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि सोन्याची लंका बी नष्ट झाली. एवढं म्हणजे त्या काम नावाच्या सापानं चावल्यामुळं त्याचं एवढं नुकसान झालं. म्हणून आपण त्या कामामधून सा सावध राहिले पाहिजे. ते श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना त्रिविधम नरक्षदम द्वारम नाशेन महात्मना. आपल्याला नाशण्याचे तीन द्वार आहेत, काम, क्रोध तथा लोभ. तस्मा देतम तयारी येते मुक्त कोणते तमोद्वारे त्रिभिर्नर आचार त्यात्मन श्रेयस ततो याती परामगती. जो याच्यापासून सावध राहतो, त्याच्यापासून जपून राहतो, त्याला परामगती प्राप्त होती. नाही तर काम नावाच्या सापावर पाय पडला तर तुम्हाला तुमचं सर्वस्व नष्ट होतंय. क्रोधावर पाय पडला तरी बी सर्वस्व नष्ट होतंय. हा तो हा होता कोण, सहस्रार्जुन नावाचा राजा होता, तो तर सार्वभौम राजा होता, पण त्याचा बी क्रोध नावाच्या सापावर पाय पडला आणि त्याचं सर्वस्व नष्ट झालं. आणि लोभ म्हणजे दुर्योधनाचा त्या वडिलाचा लोभावर लोभ आला त्याला आणि लोभामुळे त्यानं फक्त पाच गाव मागू लागली अर्जुन. अर्जुन फक्त पाच गाव मागू लागला, पण पाच गाव देखील त्यांनी दिले नाही आणि त्यामुळं त्याचे शंभर मुलं स्वतःच्या देखत मारले गेले. मायबाबा असा हे काम, क्रोध, लोभ अतिशय वाईट आहे. आणि त्या त्याच्यापासून आपण सावध राहण्यासाठी आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना हे ज्ञान गीतेत दिलं आहे. त्यामुळं गीताशास्त्र हे श्रेष्ठ शास्त्र आहे. आपल्याला त्या काम क्रोधापासून काम क्रोध, अर्जुनाने विचारलं की देवा अथ केन प्रयुक्तम पापम चरती पुरुषा, माणूस पाप का करतो असा प्रश्न त्याने विचारला. अर्जुन अर्जुनाने विचारलं की अथ केन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषा आणि छिन्न पिवासने, इच्छा नसताना माणूस का पापी करतो असा त्याचा प्रश्न होता. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना हा काम येश क्रोध येश हे तीन गुण, काम येस क्रोध येस रजोगुण समुद्भव, आणि हा काम हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतो आणि तो महाशनू आहे, महाशनो महापापमा आणि विद्येन या वैरी, आणि त्यामुळं त्यापासून येते मुक्त कमते तर येऊन बुद्धे परमबुधवा संस्थाभ्यात्मा जे शत्रू महाभाव कामरूपम दुरास्त. आणि अनेक प्रश्नाचे उत्तर आपल्याला अर्जुनाच्या माध्यमातून श्रीकृष्ण महाराजांनी दिलेले आहेत. आपण त्यामुळं आपण ते प्रश्न समजून घ्यायला पाहिजे आणि समजून घेऊन आपण त्या त्याप्रमाणे वागलं पाहिजे, त्याप्रमाणे मुक्त राहिलं पाहिजे, तरच आपली ही दिवाळी अनेक दिवाळी आपण पाहू शकू. नाही तर मग आपल्याला जर काम क्रोध लोभ नावाचे साप चावले तर पुन्हा आपल्याला दिवाळी तुमची आमची भेट होणार नाही. त्यामुळे भेट व्हायची असेल पुन्हा तर गीताशास्त्राचा अध्ययन करा आणि त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा Deval official channel आहे, याला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.
थोडा वेळानं अंधार पडले.